नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एल्बो स्लीव्ज म्हणजेच कोपरापर्यंतची बाही जी असते ती कशी कटिंग करायची आणि तीही एकदम मोठ्या साईजमध्ये. तर पहा, ही फोर्टी टू साईजचं ब्लाऊज आहे हे आणि याची मापे घेऊनच मी तुम्हाला सविस्तर असं बाही कटिंग कसं करायचं हे दाखवणार आहे. तर हा फोर्टी टू साईजचा ब्लाऊज आहे, तुम्हाला मी इथे एकदा मेजर करून दाखवते. तर इथून पहा, इथं असं पहा, इथे बरोबर आपलं फोर्टी टू साईजचं हे ब्लाऊज आहे. तर बाहीला आपल्याला मापे काय लागतात, बाहीची उंची लागते, एक मुंडा घेर लागतो आणि दंड घेर लागतो. तर इथे ही बाही जी आहे ती सर्वात पहिल्यांदा आपण मोजून घेऊया. अगदी सावकाश आणि सविस्तर असं मी बाहीचं कटिंग दाखवते पहा. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ही बाही जी आहे ती पहा साडेआठ इंच आहे इथे. तर आपण ही बाही जी आहे ती दहा इंच कट करायची आहे, कारण काठपदर साडी आहे आणि त्यावरचा ब्लाऊज जो आहे तो आपण शिवणार आहे, त्यासाठी बाही आपल्याला लांब हवी आहे. तर दहा इंचाची बाही इथं आपण घ्यायची आहे. तर पहा, बाहीची उंची किती घेतली आपण, दहा इंच. तर बंद बाजू इथं आहे पहा, आणि या बाजूकडे आपल्याला काय करायचे असते, बाहीची उंची टाकायची आहे. दहा इंच इथं बाही आहे, तर मी त्यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स करून अकरा इंचावरती बाहीची उंची जी आहे एक इंच मार्जिन मिक्स करून अकरा इंचावरती इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पहा, इथं झालं अकरा इंच. मुंडा घेर जो असतो तो आपला कमी जास्त असतो, म्हणूनच आपल्याला काय करायचं असतं, मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. म्हणजे तुमची बाही जी आहे ती कमी पडत नाही. तर मोठ्या साईजमध्ये पहा एकच मुंडा घेर राहील असं नसतं, म्हणजेच सर्वच साईजमध्ये असं असतं. पहा, मुंडा घेर कमी जास्त असतो. ही झाली बाहीची उंची. आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. आपण घेणार आहे कॅप हाईट साडेतीन इंच. तर इथून मी असं मार्किंग करणार आहे साडेतीन इंचावरती आणि एक लाईन ओढून घेऊ. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बाहीची जी घडी आहे ती काढता यायला पाहिजे, म्हणजे मुंडा घेरावरूनच तुम्ही बाहीची घडी ठरवायची आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला बाहीला आकार परफेक्ट द्यायला यायला हवेत. बाहीला जर तुम्ही आकार परफेक्ट दिले तरच तुमच्या बाहीमध्ये कुठेही काही प्रॉब्लेम येत नाहीत. तर सर्वात पहिल्यांदा आपण मुंडा घेर मोजून घेऊ. असा ब्लाऊज अगदी हुक वगैरे लावून पहा, असा व्यवस्थित करून घ्यायचा. इथे पहा, हा जो मुंडा आहे इथे जी शिलाई आहे फिटिंगची ती सुद्धा अगदी व्यवस्थित अशी करून घ्यायची, पसरवून घ्यायचं. असा मुंडा घेर जसा आकार आहे तसा मी इथं पसरवून घेतलेला आहे. आता हा मोजायचा कसा, तर जसा आकार आहे तसा आपण टेप फिरवायचा आहे. तर पहा, इथं पावणे दहा इंच इथं मुंडाघेर बरोबर आहे. इथं पाहू शकता बरोबर पावणे दहा इंच आपला मुंडाघेर आहे. तर आपल्याला मुंडाघेर किती हवा आहे, पावणे दहा इंच. अजून एकदा आपण मोजून पाहूया. तर पहा बरोबर पावणे दहा इंच इथं मुंडाघेर आला. आता हा मुंडाघेर वापरायचा आहे आपल्याला. तर इथं बंद बाजू जी आहे इकडून आपल्याला या लाईनवरती पावणे दहा इंच कुठं येतं हे पाहायचं. पहा पावणे दहा इंच इथं असा मी टेप ठेवला. आता हा टेप जो आहे तो असा फिरवत काय करायचा आहे, या लाईनवरती आणायचा. तर कुठं मार्किंग येते पहा, बरोबर पहा पावणे दहा इंचाचं इथं मार्किंग आलं. तर आपण इथं असं मुंडा घेराचं मार्किंग करून घेऊ आणि याच्या पुढे आपलं मार्जिन असतं. तर परत आपण पाहणार आहे आपली घडी किती येते. आता हा मुंडा घेर जो आलेला आहे याच्यावरती एक अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. ही जी लाईन आहे याचे चार भाग करून घेऊया. मी जसं आकार देते पहा त्या पद्धतीने आकार द्या, एकदम परफेक्ट बाही जी आहे ती बसते. आता इथं हे झाले दोन भाग आपल्या बाहीचे. परत हा जो एक भाग आहे याचे काय करायचे, दोन भाग करायचे आणि याचे सुद्धा दोन भाग करायचे. तर पहा एक दोन तीन आणि चार असे आपले हे चार भाग तयार झाले. बाहीला आकार देण्यासाठी मी इथून एक इंच घेणार आहे. आता हे तुम्हाला माहीतच असेल, जर माझे बाही कटिंगचे तुम्ही मागील व्हिडिओ जर पाहिले असतील तर इथं मी जे पॉईंट घेते ते कसे घेते हे तुम्हाला माहीतच असेल, परंतु अजून एकदा कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते. हा पहिला पॉईंट आहे ते अर्धा इंच वरती घ्यायचा. हा दुसरा पॉईंटसुद्धा आहे तो अर्धा इंच आपण काय करायचा वरती घ्यायचा आणि हा तिसरा पॉईंटसुद्धा अर्धा इंच आपण खाली घ्यायचा. पुढचा आकार देण्यासाठी पहा सर्वात पहिल्यांदा आपण पुढचा आकार तयार करतो, म्हणजे जो पानाचा आकार महत्त्वाचा आहे तो आपल्याला एकदम परफेक्ट असा तयार करायचा आहे. काही काही मैत्रिणींना पहा तो आकार तयार करता येत नाही, तर ही ट्रिक वापरा, पहा एकदम परफेक्ट असा आपला बाहीचा आकार तयार होतो. तर हा सेंटर आहे, या सेंटरवरती मी असं मार्किंग केलं. एक इंचाचा पॉईंट आहे त्यावरून मी पहिल्या अर्धा इंचाच्या पॉईंटवर नेलं आणि या पॉईंटवरून सेंटरवर आणायचं. पहा आपोआप असा कर्व तयार होतो आणि या सेंटरवरून हे मुंडा घेर जे आहे इथं आणून असं मिळवायचं. सेंटरवरून खालचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटला नेऊन मिळवलं आणि परत असं मुंडा घेराजवळ नेलं तर हा जो आकार आहे तो पहा एकदम छान असा आपोआपच तयार होतो. पाठीमागचा आकार कसा द्यायचा आहे, हा पहिला पॉईंट आहे, आपण आकार दिलाय त्याच्यावरती पाव इंच घ्यायचं. हा तिसरा पॉईंट आहे, याच्यावरती सुद्धा आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे आणि मगच आकार द्यायचे. यावरती न्यायचं आणि इथून हा दोन नंबरचा पॉईंट आहे यावरती असं आकार देत देत या पाव इंचावरती यायचं आणि हा असा या तिरक्या लाईनवरती मिळवायचा. तर एकदम सुंदर असा बाहीचा आकार तयार होतो, पानाचा सुद्धा आकार आपला तयार होतो. तर इथे आपण आता आकार दिले, दंडघेर मोजून घेऊया. तर ब्लाऊज आहे तो असा उलटा करायचा आणि दंडघेर मोजून घेऊ. सात इंच इथं दंडघेर आहे आणि आपली बाही आपण लांबवलेली आहे दीड इंचाने, तर आपण थोडा अर्धा इंचाने दंडघेर कमी करायचा, कारण ही साडेआठ इंचाची बाही आहे, दंडघेर सात आहे आणि आपण कटिंग केलेली आहे दहा इंचाची. तर थोडीशी आपल्याला काय करायची आहे, दंडघेर जो आहे तो कमी करायचा आहे. तर साडेसहा इंच इथं मी दंडघेर घेतला. ठीक आहे, याच्या पुढे आता आपण दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. ब्लाऊजमध्ये जर दोन इंच असेल तर दोन इंच घ्या आणि दीड इंच असेल तर दीड इंच घ्या, म्हणजे तुमची बाही जी आहे ती कमी पडणार नाही. दीड इंच घेतलं, इथं सुद्धा मी दीड इंचच मार्जिन घेणार आहे. घेतल्यानंतर हे पॉईंट जे आहेत ते पहा मी असे जोडून घेते. इथे अर्धा इंच जे आहे ते डाऊन करायचं. मी प्रत्येक बाहीमध्ये सांगत असते की डाऊन करा, याने बाही जोडताना खूप छान अशी जोडली जाते आणि आकारसुद्धा एकदम परफेक्ट राहतात आणि बाहीमध्ये फुगासुद्धा येत नाही इथून एवढा कपडा कट झाल्यामुळे. एकदम परफेक्ट अशी आपली बाही तयार झाली. अजून एक म्हणजे तुमच्या बाहीला इथं चुन्या येत असतील तर काय करायचं आहे, इथून पहा असं राऊंडमध्ये आपल्याला फिटिंग करायचं आहे इथेपर्यंत. तुमच्याकडे जर राऊंड पट्टी असेल तर त्याने तुम्ही हे ड्रॉ करून घेऊ शकता. मी असंच हाताने ड्रॉ करते पहा या पद्धतीने. असं करायचं म्हणजे इथे जे तुमच्या रिंकल्स पडतात किंवा तुमच्या बाहीला पहा तिथं लूज पडते बाही, तर यासाठी आपण हे करायचं आहे. आपण हे कटिंग करून घेऊया. खूप सोपी पद्धत मी या इथे सांगितलेली आहे, सर्वांनी ही पद्धत वापरा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची बाही कशी बसली आहे ते. हा आकार जो आहे तो मी कट करून घेणार आहे.
हे दीड इंच मार्जिन कट करून घ्यायचं, म्हणजेच नॉच देऊन घ्यायचे, सेंटरला एक नॉच देऊन घ्यायचा. परत आपल्याला हा पुढचा जो आकार आहे तो कट करायचा आहे. हा पानाचा आकार जो आहे तो मी कट करून काढला. तर इथं पहा, हा जो आकार आहे पानाचा तो किती परफेक्ट असा तयार झालेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने पानाचा आकार जो आहे तो कट होऊन निघाला पाहिजे, तरच तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट येते. आणि इथून हे आकार जे आहेत ते सुद्धा पाहायचे कसे आलेले आहेत, यावरूनच समजतं की तुमची बाही परफेक्ट आलेली आहे की नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.